मित्रांनो नमस्कार. आज आपण शिर्डी येथे जात असून या ठिकाणी एका शेतकरी महिलेच्या हॉटेलची माहिती घेत आहोत. फक्त दीडशे रुपयात या हॉटेलमध्ये तुम्हाला अनलिमिटेड दाळबट्टीवर ताव मारता येणार आहे. समृद्धी महामार्गावरून उतरताच भाग्यश्री डिके यांचे हॉटेल ओम साई आहे. या हॉटेलमध्ये नाश्त्यासह गरमागरम दाळबट्टीचे जेवण मिळते. शिर्डीला जाणाऱ्या अनेक भाविकांची या हॉटेलमुळे चांगली सोय झाली आहे.
माझं नाव भाग्यश्री अजित डीके, जंगली महाराज आश्रम, कोकमठाण. आमचं राईस प्लेट पण आहे, मिसळ स्पेशल आहे, दाळबट्टी स्पेशल आहे, नाश्ता पण आहे, चहा, वडापाव वगैरे, मिसळ.
दाळबट्टीमध्ये काय काय असतं, किती रुपयामध्ये जेवण होतं?
बट्ट्या आणि डाळ असते, पापड, लोणचं, सलाद, मिरचीचा ठेचा. एक गोड म्हणून आम्ही स्वीटमध्ये सोनपापडी देतो, दीडशे रुपयात अनलिमिटेड. नाश्त्यामध्ये मिसळ आहे, वडापाव आहे, ब्रेड वडा आहे, भजे वगैरे. आम्ही शेतीमध्ये शक्यतो गाया होत्या आमच्याकडं आणि चारा आहे. गायांसाठी चाराच करत होतो आम्ही.
म्हणजे तुम्ही फक्त दुग्ध व्यवसायच करायचे, बाकी काही काम नव्हतं.
नाही, दुग्ध व्यवसाय.
या व्यवसायाकडे वळण्याची म्हणजे एक प्रेरणा कशी मिळाली, तुम्ही इकडे का वळालात,
घरातच म्हणजे आम्हाला असं सुचलं का आपण असं करू, हॉटेल टाकू, शेतामध्ये जाण्यापेक्षा हे छान आहे बुवा असं.
प्रतिसाद कसा मिळतो आता?
नाही, प्रतिसाद खूप चांगला आहे. लोकल पण आहे, बाहेरचे पण आहे. आता समृद्धी झाल्यामुळे बाहेरचे पण बरेच लोक येतात.
शेतीचं उत्पन्न आणि हॉटेलचं उत्पन्न यामध्ये काय बदल जाणवतो तुम्हाला?
हा, म्हणजे आता हा रोजचा म्हणजे रोजचं चलन आहे ना हे, ताजा पैसा आहे.
ताजा पैसा आहे. बरं.
आणि शिर्डीला जाणारे टुरिस्ट जास्त आहे आणि एकदा गेले ना ते पुन्हा येतात दुसऱ्याच वेळेस. असे बरेच जण आहे जे कायम येतात शिर्डीला, दर महिन्याला येतात.
मित्रांनो, या शेतकरी ताईचे सासरीबुवा सुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करू. काका नमस्कार, आपलं स्वागत आहे. आपला परिचय द्या, आपलं नाव सांगा.
प्रकाश काशीनाथ डिके, कंपोस्ट, कोकमठाण, तालुका कोपरगाव, अहिल्यानगर.
तुमचं किती जणांचं कुटुंब आहे?
अकरा जणांचं कुटुंब आहे. वडील आहेत आमचे, मी आहे, सुना आहेत, मुलं आहेत आणि त्यांचे नात नात नातवंड आहे. हा व्यवसाय शेतीला म्हणजे जॉईंट धंदा म्हणून एक केलेला आहे. आणि आमचे दाळबट्टी वगैरे, चहा वगैरे, नाश्ता पाणी सगळं. म्हणजे अगोदर नोकरी करायचो मी, बी एस मुंबईला बी एस टीमध्ये कंडक्टर होतो, रिटायर झालो आणि आता शेती धंदा वगैरे करतो आता.
शेतकऱ्यांनी काही ना काही पूरक व्यवसाय करणं किती गरजेचं आहे आज?
नाही, गरजेचं आहेच, कारण शेतीमध्ये आता परवडत नाही, त्याच्यामुळे दुधाला वगैरे काय भाव वगैरे काही नाही आहे.
दुधाला वगैरे भाव नाही, काही नाही.
मग हा व्यवसाय चांगला आहे.
आता तुमचं अकरा जणांचं कुटुंब आहे. आता एकत्र कुटुंब पद्धती बऱ्याच ठिकाणी आता दिसत नाही, सगळेजण आपापले वेगळे राहतात.
हो,
हे कसं शक्य झालं
काय नाही, दोन्ही भावांचा एक विचार आहे, त्याच्यामुळे मग सगळं शक्य आहे.
आणि त्याच्यामुळे कसा फायदा कसा होतोय म्हणजे एकत्र कुटुंब राहिल्यामुळे?
एकत्रित फायदा म्हणजे प्रगती होते.
जे करून घरचे करते ते बाहेरचे माणसं नाही करत ना मन लावून काम.
हा हां. आणि दोन्ही मुलं आहेत, ते नोकरीला जातात, सर्व्हिसला. मग सुना आणि मी हॉटेल वगैरे शेती वगैरे बघून हा व्यवसाय करतो.
घरचे काम.
घरी सासूबाई असतात, मग दुपारच्या टाईमला गर्दी नसते त्यावेळेस त्या इथं येतात, मग आम्ही घरी जाऊन आवरून घेतो. काही बरंचसं ते आवरून घेतात.
तुम्ही छत्रपती संभाजीनगरकडून समृद्धी मार्गाने शिर्डीकडे जाणार असाल तर त्या इंटरचेंजवरून तुम्ही खाली उतरता तर पहिलंच त्यांचं हॉटेल आहे. तर या हॉटेलमध्ये बसण्याची सुद्धा चांगली व्यवस्था आहे. तुम्ही बघू शकता इथे लिंबाचं झाड आहे.
लिंबाचं झाड.
लिंबाच्या झाडाखाली बसून तुम्ही मस्तपैकी शांततेत जेवण करू शकता. आणि अस्सल घरगुती दाळबट्टी आहे, या ताई स्वतः बनवतात. तुम्ही जर शिर्डीमध्ये गेलात तर त्या ठिकाणी तुमचं जेवण एका व्यक्तीचं जेवण कमीत कमी पाचशे सहाशे रुपयामध्ये होतं, परंतु इथे तुम्ही दीडशे रुपयामध्ये जेवण करू शकता.
हो.
म्हणजे सर्वसामान्यांचा सुद्धा इथे फायदा आहे. तर तुम्ही या ठिकाणी एकदा अवश्य या. पत्ता आणि मोबाईल नंबर समोर आहे. धन्यवाद.